आज बुधवार अठ्ठावीस जानेवारी रोजी महाराष्ट्र हादरवणारी एक बातमी समोर येत आहे. महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या संदर्भात विमान अपघाताची माहिती समोर आल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. ही घटना बारामती येथील विमानतळावर लँडिंगच्या वेळी घडल्याचं सांगितलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार लँडिंग दरम्यान विमान तांत्रिक कारणामुळे धावपट्टीवरून बाजूला गेल्याची माहिती मिळत आहे. यात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांसह सहा जणांचा मृत्यू झाला आहे. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार आज बारामतीत चार जाहीर कार्यक्रम नियोजित होते. या कार्यक्रमासाठी ते सकाळी विमानाने बारामती येथे दाखल होत होते. मात्र विमानतळावर उतरत असताना काही तांत्रिक अडचणी निर्माण झाल्याने अपघात झाला अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या घटनेत अजित पवार यांच्यासह विमानातील सहा जणांचा जागीच मृत्यू झाला आहे.